माझा ओघ वाढवला. मी दादांना म्हणालेलो की मी 10-15 मिनिटात माहोल बघेल आणि मग आपण पॅकअप करू, पण तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिलात मला. मी जेवढं तिकडे बोललोय ना तेवढं इथे बोलतोय, कारण मी प्युअर माणूस आहे. माझा समाज करा, गैरसमज करा, मला नालायक ठरवा चालेल, पण मी तुमचा, तुम्ही माय मी ले करू नका माझा रंग करू. कवी विष्णू थोरे म्हणतात, हर हर महादेवची नौबत इथे चढेल काय आणि स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय. बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की व्याख्यान म्हणजे झनझन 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 असं पाहिजे, पण आता माणसं थकलेली आहेत, जागा या सगळ्याचा विचार करून मी तुमच्यातला होऊन सौम्य भाषेतच बोलतोय. हर हर महादेवची नौबत इथे झडेल काय आणि स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय. जातीवरून दंगे इथे चालू आहे, ओबीसींना मराठ्यांना घेऊ नका. जातीवरून दंगे इथे, झेंड्यावरून पंगे, जातीवरून दंगे इथे, झेंड्यावरून पंगे, आपल्यांचे युद्ध सुरू आता आपल्या संगे. माणसाला माणुसकीचा रोग इथे चढेल काय आणि स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय. बहिर्जी नाईक रामोशी हेर खात्याचा प्रमुख बनवला. जातीवरून आरक्षण नाही, क्वालिटी बेसिसवर काम. तुझी पात्रता सिद्ध कर, तुला ते काम मिळेल. हे शिवाजीराजाचं प्रशासन आहे. पुढे शिवाजीराजांच्या बद्दल कवी विष्णू थोरे म्हणतात, रयत झाली हवालदिल, राबणारा फासावर. शेतकरी म्हणजे तुम्ही भेंडी किती किती भारी काढा, रेट त्याचा व्यापारीच ठरवेल. रयत झाली हवालदिल, राबणारा फासावर, मरणासाठी टपलेले दलाल इथे फासावर, बाजीसारखी हक्कासाठी खिंड कोणी लढेल काय आणि सांगा स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय. आता खूप महत्वाचं तुम्हाला पटेल असं, मर्द आता जिता आहे, मर्द आता जिता आहे, पिऊन थोडा खंबा. मर्द आता जिता आहे, पिऊन थोडा खंबा, मरणाला लाजवणारा कुठं दिसत नाही संभा. मर्द आता जिता आहे, पिऊन थोडा खंबा, मरणाला लाजवणारा कुठं दिसत नाही संभा. देव देश धर्मासाठी आपल्या वडिलांचा शब्द प्रमाण मानणारा धर्मवीर शंभू राजा पुन्हा एकदा इथे घडेल काय आणि स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय. शेवटच्या ओळी आहेत पण खऱ्या आहेत. कागद खाऊन रस्त्यावरच्या सुकून गेल्या गायी. आहेत तुमच्याकडे गायी?
शिकण्याच्या मागे लागून किंवा पुढारल्याच्या नादामध्ये आपण आपली संस्कृती जेव्हा बाजूला केली, त्या संस्कृतीच्या जोडीला आपण आपलं विज्ञान सुद्धा बाजूला केलं आणि म्हणून शुगर ना डायबिटीज आपल्या मागे लागलं. कागद खाऊन रस्त्यावरच्या सुकून गेल्या गायी, पार्लरमध्ये जाऊन रोज सजते आता आई. जिजाऊंचं बाळ शिवबांसारखं मढेल काय? आणि सांगा सांगा, स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? ते स्वराज्याचं सपान तुमच्या सगळ्यांच्या कुशीत निर्माण व्हावं आणि इथून पायी चालणाऱ्यांच्या मनामध्ये सतसत विचार हे असेच कायम चिरंतन राहावेत, हा एक आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्हा सगळ्यांची रजा घेतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 भारत माता की भारत माता की.
जय. महादेव. महादेव. जय.
त्यांनी पण घोषणा द्यायला सुरुवात केली. वंदे वंदे
मातरम. मातरम.